काल परभणीमध्ये जी घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जे संविधानाची जी प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीला एका माथे फिरूनी त्याचं डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, त्याची तोडफाड करण्याचा प्रयत्न केला, त्याचा अवमान प्र करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही नांदेड इथं एक सर्वपक्षीय, सर्व संघटना, सर्व तळागाळातली लोकं, सर्व विविध पक्षाच्या लोकांचं एकत्र येऊन या घटनेचा आम्ही निषेध केला. कालची जरी घटना ही जरी क्षुल्लक असली तरी त्याच्यामध्ये या आर एस एसवाद्याचा किंवा हिंदूवाद्याचा फार मोठा हात आहे आणि हे एक मोठं षडयंत्र आहे. मागच्या इलेक्शनमध्ये जे काही आंबेडकरवादी पराभूत झाले आणि त्या पराभूताच्यामुळे त्या निराशेच्या मध्ये लोक विखुरल्या गेली का, आणि या विखुरलेपणाचा इथला हिंदुत्ववादी लो प्रतिगामी लोक इथला फायदा घेण्याच्या तयारीत आहेत. तरी या निमित्तानं या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा या आर एस एसवाद्यांना, या हिंदूवाद्यांना असं आव्हान करतो की जेव्हा जेव्हा आंबेडकर आंबेडकरवाद्यावर हल्ले होतील तेव्हा तेव्हा आंबेडकरवादी बाबासाहेबाच्या प्रेरणेनं ओतप्रोत असा स्फूर्त भरून आलेला आहे, तो कधीही मागे हटणार नाही आणि याच्या नंतरच्या कुठल्याही घटना सहन करणार नाही. जो माथे फिरू आहे त्यांनी हे कृती केली, त्याने त्याच्या एकट्याच्या मनाने किंवा एकट्याच्या डोक्याने केली नाही, त्यांनी जे केलेलं आहे त्याच्या आम्हाला शासनाला आमचं आव्हान आहे की त्या माथुपरूचे त्या दिवसाचे कुणाकुणासोबत संबंध आले, तो कुणाकुणाशी बोलला, कुठून कुठून आला, सर्व त्याचे फुटेज चेक करून तो त्याची पूर्ण माहिती संकलन करून या समाजात देण्या देण्यात यावी आणि तो खरा दोषी जो आहे त्याच्या पाठीमागचा जो दोषी आहे त्याला शोधण्यात शासनाने हातभार लावावा किंवा प्रयत्न करावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो. जय भीम, जय क्रांती.
यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले ते संविधान फक्त बौद्धांसाठी नाही, संविधान हे भारतातल्या प्रत्येक नागरिकांसाठी आहे. जे काँग्रेस असतील, बी जे पी असतील की ज्यांनी शिवसेना उबाठा गट असेल की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे म्हणून मतं कलेक्ट केली, आज ते संविधानाच्या प्रतिकृतीवर हल्ला झाला. आज काँग्रेस बोलण्यास तयार आहे का? नांदेडमधली काँग्रेस बोलण्यास तयार आहे का? परभणीमधली काँग्रेस बोलण्यास तयार आहे का? या अनुषंगाने मी सांगतोय की हे लोक आपल्याला संविधानाचं भेव दाखवून आंबेडकरी चळवळीला फूट पाडण्याचं काम करतायत. अशा मनुवादी लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, समाजाने एकजूट राहिलं पाहिजे आणि एक संघस्थिती ताकद दाखवली पाहिजे, एवढंच आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय भारत. आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रस्ताविकेचं नासधूस करण्यात आली. त्या अनुषंगाने नांदेडमधील या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने आम्ही अशी भूमिका घेतली की आंबेडकरी चळवळीवर या यानंतर कुठल्याही प्रकारचा आघात झाला तर आम्ही सहन करून घेणार नाही. बाबासाहेबांची अवलाद आहो. मी इथल्या आर एस एस प्रणित देवेंद्र फडणवीस यांना सांगतो की तुम्ही खडा टाकून आंबेडकरी चळवळीचा अंत बघताय काय? आणि इथल्या आंबेडकरी तरुणांना सुद्धा सांगतो, रील्सच्या माध्यमातून आणि फेसबुकच्या माध्यमातून घरात बसून निषेध करू नका, तर जशाच तसं आपल्याला उत्तर द्यायचं आहे. म्हणून आंबेडकरी चळवळीतील सर्व तरुणांनी एकत्र येऊन अशा भांडगुळांना तेव्हाच ठेचून काढलं पाहिजे असं आवाहन करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.